अ, महाराष्ट्र विधानसभेसाठी अ, सर्व राज्यामध्ये निवडणूक होत असून अ, Wardha जिल्ह्यामध्ये चार मतदारसंघ आर्वी, देवळी, Wardha आणि हिंगणघाट या ठिकाणी निवडणूक आपली दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होत असून अ, मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने अ, या निवडणुकीमध्ये भरभरून प्रतिसाद द्यावा. मागच्या निवडणुकीमध्ये आपलं मतदानाचं जे प्रमाण आहे ते बासष्ट पॉईंट पस्तीस होतं, परंतु अ, नागरी भागामध्ये विशेषतः अर्बन एरियामध्ये जी उदासीनता असते अ, ती बघता अ, Wardha मतदारसंघामध्ये आणि इतर ठिकाणी ज्या अर्बन एरिया आहेत या ठिकाणी मतदानाचं प्रमाण कमी होतं. अ, आपण जर विद्या विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, महिलांनी, अ, सर्व आबालवृद्धांनी, अ, जे अठरा वर्षाच्या पुढं नागरिक आहेत, अ, ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि अ, विशेषतः गेल्या अलीकडच्या काळामध्ये खूप अ, मोठ्या प्रमाणावर लोकांनी उत्साहाने अ, मतदार यादीमध्ये आपलं नाव टाकलेलं आहे, त्या सर्वांना माझी विनंती की आपण या सगळ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या जिल्ह्यातील एकूणच अ, मतदाराची टक्केवारी आहे ती वाढवावी. यासोबत मी असंही आवाहन करेन की मतदान करताना कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता अ, निर्भयपणे बाहेर पडून मतदान करावं. धन्यवाद. Thank you.